थेंबा मधुनी अंकुर उगवूनी यावा. अंगार
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲडव्हान्स पेस्टिसाईडतर्फे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण पुन्हा एकदा आलेलो आहेत समाधान गाडे, राहणार शिंदवड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे. या प्लॉटमध्ये आपण या प्लॉटची छाटणी साधारण 25 तारखेला केली आहे. तर 25 तारखेच्या अगोदर म्हणजे साधारण 10 दिवस अगोदर या प्लॉटला आपण काही ट्रीटमेंट केली होती. त्यामध्ये फर्स्ट ऑफ ऑल cbon जे ड्रीपद्वारे आपण दिलं होतं एकरी 2 लिटर. तदनंतर छाटणीनंतर छाटणीच्या दुसऱ्या दिवशी आपण या प्लॉटला आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाईड कंपनीचं काजू लिक्विड, त्याचबरोबर फर्टिस्टार 0-55-35 आणि निओ पोटॅश 96 ग्राम असं एकरी प्रमाण दिलं होतं. आणि आज साधारण 9वा दिवस आहे. तर तुम्ही बघू शकता या प्लॉटची जी स्टेजेस जशा ग्रो करतायत तर पूर्ण एक समान अशी स्टेज आहे. आणि या स्टेजेसमध्ये या शेड्यूलमध्ये आता आपण पुढे जाऊन आपण या प्लॉटमध्ये एक अर्धा प्लॉट जो आपण सोडला होता विदाऊट ट्रीटमेंटचा, आपण तोही बघू शकता. हा प्लॉट बघा या पद म्हणजे कसा दिसतोय आणि ही जी फूट आहे ही मागे पुढे तुम्हाला काय म्हणजे काय जाणवतं दोन्ही प्लॉटमध्ये?
ज्या प्लॉटला आपण cbon आणि ते हे जे सोडलं होतं काजू, त्या प्लॉटच्या तुलनेत आणि या ज्या प्लॉटला नव्हतं सोडलं त्या तुलनेमध्ये फुटीमध्ये एक सारखेपणा आहे. ज्या बाजूला आपण cbon आणि काजू ते सोडलं होतं तिकडे एक फूट एकदम सारखी आहे, जिकडे नव्हतं सोडलं त्या साईडला थोडीशी मागं पुढे व्हेरिएशनमध्ये.
मागे पुढे होते. तर आता अजून पुढच्या स्टेजला जाऊन आपण पुन्हा एकदा या प्लॉटचं शूट करून परत एकदा याचे रिझल्ट्स बघूया. धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू.